Kolhapur सहाय्यक कामगार आयुक्तांनी केले जिल्ह्यातील सर्व बांधकाम कामगारांना आवाहन. सध्या कुठल्याही पद्धतीची योजना आपल्या कार्यालयाकडे आलेली नाही, तेव्हा ज्या योजना येतात त्या सर्व ह्या ऑनलाईन असतात. कोणत्याही योजनेबाबत आपणास शंका असल्यास आपण तालुका कार्यालय किंवा जिल्हा कार्यालय भेट द्यावी. त्याचबरोबर कुठल्याही भूलतापांना आपण बळी पडू नये असे आवाहन Kolhapur सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके यांनी केलेलं पाहायला मिळतंय.
नमस्कार, मी विशाल घोडके, सहाय्यक कामगार आयुक्त Kolhapur. जिल्ह्यातील सर्व बांधकाम कामगारांना आवाहन करू इच्छितो की इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत सध्या टॅब वितरण, सायकल वितरण अशी कोणतीही योजना कार्यान्वित नाही. सध्या इसेन्शियल किट व सेफ्टी किट याबाबत जे शासन निर्णय प्रसिद्ध झाले आहेत, ती प्रक्रिया सुरू आहे. त्याचंही कोणत्याही प्रकारचे वितरण अथवा फॉर्म भरून घेतले जात नाही. मंडळाची सर्व योजना या ऑनलाईन स्वरूपाच्या आहेत. तिथं तुम्हाला फॉर्म सगळे ऑनलाईन भरायचे आहेत. याबाबत जर का आपली काही शंका असेल तर जिल्हा कार्यालय व तालुका कार्यालयास संपर्क साधावा. मात्र कुठल्याही आमिषाला, कुठल्याही एजन्सीच्या भूलतापांना बळी पडू नये असे मी आवाहन करतो. धन्यवाद.